थोडस विचार करायला लावणारा आजचा हा प्रसंग आहे. आपल्या जर एका कुटुंबावर आपलं जर एखादं कार्याचं जर नियोजन राहिलं आणि आपल्या घरावर जर एखादी आपत्ती आली तर आपण केलेलं नियोजन सगळं कोलमडून जातं. पण आपत्ती काही एक प्रकाराची नसते. नुसतं अतिवृष्टी झाली तर आपत्ती आली असं नाही आहे. बरेचदा अनेक गोष्टी घडतात आणि त्याच्यातून आपत्ती निर्माण होते. आता मला त्या सगळ्या खोलात जाऊन बोलायचं नाही आहे. अनेक प्रकाराची आपत्ती असती. एखाद्याच्या घरावर आपत्ती जर आली तर सगळे लोक त्याला मदत करू शकतो, पण एखाद्या तालुक्यातील गावावर जर काही आपत्ती आली तर त्याला सगळे तालुक्यातले गाव मिळून मदत करू शकतात. पण एखाद्या तालुक्यावर जर आपत्ती आली तर त्याला सगळे लोक जण मिळून मदत करू शकतात. पण सगळ्या जर महाराष्ट्रावर आपत्ती आली तर महाराष्ट्राला आपत्ती जर आली तर काय करायला पाहिजे, तर जो आमदार आहे त्याने अशा पद्धतीनं उभं राहिलं पाहिजे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण आज इतका सुंदर विषय मांडला गेला की ज्या विषयामध्ये मी रात्री झोपलो होतो, सकाळी व्हॉट्सअप उघडला आणि व्हॉट्सअप उघडून जेव्हा याची घोषणा ऐकली, माझ्या डोळ्यावरही विश्वास बसणार नाही, माझ्या कानावर विश्वास बसणार. मी ताबडतोब डोळे चोळला, परत वाचलं आणि पाच मिनिटात मी आमदार साहेबांना मेसेज करून बोललो. ताबडतोब आमदार साहेबांचा निरोप आला, नाही महाराज, अतिवृष्टी खूप झाली पण जीवितहानी झाली नाही, पण जीवितहानी माणसाची झाली नाही, पण मूक जनावरांची झाली. आणि ज्या पशुची, पक्षाची, जनावरांची झाली आहे त्या कुटुंबियांना, ज्यांचं घर एका गायीवर अवलंबून आहे, ज्यांचं घर एका म्हशीवर अवलंबून आहे, ज्यांचं घर दोन बैलावर अवलंबून आहे, अशाला कोण मदत करणार? तर अशाला मदत करण्यासाठी आज आम्ही उभा राहिलो. तितकं लक्षात घ्या, सोपं काम नाही आहे. मी तर असं म्हणेन, एखाद्या वेळेस आमदार होणं सोपं आहे, पण ही मदत करणं अवघड आहे असं म्हणलं तर चूक होणार नाही. कारण मी आता येताना बाहेर पाहिलं आणि इथेही पाहिलं की एक हात मदतीचा, आमदार आमदार साहेब मदत संपत असते, पण तुम्ही जे बोलला तो नुसतं बोलला नाही, तुमचा बोलायचा शब्द नव्हता, तर तुमचा आधाराचा शब्द होता. आधार आधार कधीच संपत नाही, इतकं लक्षात घ्या. आणि आधार एक भक्कम, वडील मुलगा किती जरी संकटात असला, वडील म्हणतात काळजी करू नकोस, काय व्हायचं ते होऊ दे, मी तुझ्या मागे आहे. तसं आज आमदार साहेबांनी सांगितलंय की ही तर एक आपत्ती आली आहे, ओला दुष्काळ आला असेल, कोरडा दुष्काळ आला असेल किंवा अजून कोणताही दुष्काळ येऊ द्या, मी तुमच्या समावेत आहे. ही घोषणा करणं सोपं नाही आहे. काल मी ज्यावेळेस मंत्रालयामध्ये होतो, बऱ्याच जणांच्या माझ्या भेटी होत होत्या, पण आपल्या आमदाराच्या सोबत किमान दोनशे लोक होते, दोनशे लोक. हे तुम्हाला आणि मला अभिमान असायचं की गोष्ट. आता तुम्ही म्हणताल काय महाराज सत्ता आहे, संपत्ती आहे का म्हणून लोक आहेत? नाही, म्हणून लोक नाही आहेत. लोकांचे आपलेपणा समजून काम करतात म्हणून लोक आहेत. इतकं लक्षात. आज पाऊस पडला, तुमच्या समावेत राहिले. आता आदरणीय कार्यकारी डेप्युटी कलेक्टरने आता सांगितलं की आमच्या प्रशासनाची तरी बैठक घेतली, बैठक घेऊन बैठकीत ताबडतोब निर्णय घेतला. तहसीलदार साहेब इथं आहेत, अहवाल घेतले, काय करायला पाहिजे, मदत कशा पद्धतीनं घेतली पाहिजे, मदत कशा पद्धतीनं दिली पाहिजे, घेतली पाहिजे म्हणजे दुसऱ्या लोकांनी आपल्याला कशा पद्धतीनं आज आमदार साहेबांना मदत केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा आज त्यांनी पूर्णतः आज त्यांनी विचार केले. आणि त्यामुळे आता त्यांनी किती सुंदर जाहीर केलं सांगा. आणि तुम्हाला अजूनही सांगतो की तुम्ही गाय घेतलात का नाही, प्रशासनाला उशिरा कळेल, तुमच्या घरच्या लोकांना उशिरा कळेल, पण आमदार साहेबाला पहिले. त्यामुळे त्यांची तळमळ आहे की तुम्हाला उभं केलं पाहिजे, तुम्हाला उभं केलं पाहिजे. कारण आज किती तळमळीनं बोलले की आज मी मुंबईला जातो तुमच्यामुळे जातो, आज मी विमानात फिरतो तुमच्यामुळे फिरतो, आज मी चांगल्या घरात राहतो हे तुमच्यामुळे राहतो. ज्या माणसाला लोकांनी सहकार्य केल्याची जाण आहे तो माणूस आयुष्यात कधी नापास होऊ शकत नाही, अशी जाण आहे या माणसाला. आणि म्हणून पण हे सगळं व्हायला, आता थोडं मी आमच्यासारखं बोलतो, हे सगळं व्हायला यांच्या वडिलांच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, ज्याच्या गळ्यात विठ्ठलाची माळ आहे, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, तो कधी हरणारा नाही, इतकं लक्षात घ्या. त्यांची आई असतील, त्यांचे वडील असतील, या दोघांनी केलेले संस्कार आहे. मी अजूनपर्यंत कुठं बोललो नाही, पण आज बोलतो. आमदार व्हायच्या आधी विठ्ठलाच्या अंगावरची शॉल आमदार व्हायच्या आधी आषाढी एकादशीच्या परमपवित्र दिवशी आमदार व्हायच्या आधी विठ्ठलाच्या गळ्यातली अंगावरची शॉल जर कुणाच्या गळ्यात पडली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांच्या गळ्यात पडली. बरोबर आहे का नाही? मी घातली नाही, ती घातली पांडुरंगाची जी इच्छा होती ती झाली. म्हणून जो वारकरी असतो एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि तुम्हाला आज साह्य करतायत, त्या साह्यामध्ये ऐका, ही गोष्ट फार महत्वाची आहे. या तुम्हाला सहकार्यामध्ये अहंकार नाही, अहंकार नाही आहे, अभिमान नाही आहे, मीपणा नाही आहे, पैशाचा गर्व नाही आहे, आणि याच्यामध्ये मी केलंय हा भाव नाही आहे, करणं माझं कर्तव्य आहे याची जाणीव आहे, तोच आमदार होऊ शकतो. म्हणून असं म्हणतात, राज्यकर्ता हा तत्वज्ञानी असला पाहिजे, राज्यकर्ता हा तत्वज्ञानी असला पाहिजे. आणि तत्वज्ञानाविषयी त्यांच्याकडे संपूर्ण आज अभ्यास आहे. परवा संपूर्ण अंशातून ज्या दिवशी संघाची प्रदक्षिणा निघाली, दुसरा राहिला असता तर आमदार सगळ्यात पहिला लाईनीला राहिला असता, पण आमचा आमदार पाचव्या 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 गटात पाचव्या गटात आमदार साहेब होते. मला अभिमान याचा आहे की ज्याच्यापासून आपण मोठे झालो हे त्या वडिलाला कधी विसरले नाही, त्या आईला कधी विसरले नाही आणि त्या संघाला कधी विसरले नाही. तुम्ही म्हणताल असं काय गोष्ट आहे महाराज? एक गोष्ट सांगतो तुम्हाला. त्या संघामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये एक वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की जगातले हे भारत भूमी, हे भारत माता, जगातले सगळे देव किंवा सगळे शत्रू जरी एकत्रित येऊन माझ्यावर हल्ला करायचा जर प्रयत्न करत असेल तर तू मला एवढं बळ दे, अजय्यंच विश्वस्य देहीच शक्ती. बरोबर आहे का नाही? जगातले सगळे एकत्रित येऊन माझ्यावर जर हल्ला करायचा प्रयत्न जर केले तर तू त्या हल्ल्याला परत पाठवण्याचं सामर्थ्य दे. अशा विचाराच्या माणसानं स्वतःच्या तालुक्यावर आज जेव्हा अतिवृष्टी होते, हे अतिवृष्टीचं संकट आल्यानंतर सुद्धा सांगितलंय, घाबरू नका, मी तुम्हाला मदतीचा तर हात देणारच आहे, पण मदतीच्या बरोबर मी आज तुम्हाला कशाचा आधार हात देणार आहे, तर आधाराचा हात देणार आहे. आणि आधाराचा हात मरेपर्यंत कधी संपत नसतो, इतकं लक्षात घ्या. आणि आधाराचा हात फक्त आई देते, आधाराचा हात फक्त वडील देतो. ठोंबरे साहेब बरोबर आहे ना? आणि तो हात देण्याची आज संकल्पना आज यांनी केलेली आहे. आज दवाखान्याचं काम इतक्या मोठ्या पद्धतीत चालू आहे, शाळेचं काम इतक्या मोठ्या पद्धतीत. आता किती योजना सांगाव्या, जर एखादी योजना राहिली तर पुन्हा माझ्यावर त्यांचे कार्यकर्ते म्हणतील महाराज तुम्ही एकाची सांगितली आणि एकाची योजना सांगितली नाही. त्याच्यामुळे अनेक योजना आज औशाला आणून विकास करायची एक दृष्टी दृष्टी असलेला आज नेता. आता थोडस बोलतो किल्लारी साखर कारखान्याच्या विषयी आता आदरणीय ठोंबरे साहेबांनी बोलले. हा प्रश्न मलाही पडला होता, कारण आदरणीय सुभाष देशमुखांनी माझ्या हस्तेच सुरुवात केला होता, आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी माझ्या हस्तेच कारखाना सुरुवात केला होता. हे दोघंही त्या क्षेत्रातले दिग्गज, म्हणजे त्या क्षेत्रातले दिग्गज, साखर क्षेत्रातले दिग्गज. कारण सुभाष बाबू देशमुखांचे अनेक साखर कारखाने, एक साखर कारखाना नाही, अनेक साखर कारखाने, आणि महाराष्ट्रातले नामवंत एम डी रवी पाटलासारखे आज त्यांच्या कार्यक्रम साखर कारखान्याचे एम डी. आज असं असताना ते दोघंही आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी सुद्धा साई साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला, चालवत आहे तर चालवते. पण असं असताना सुद्धा ते एक वेळ गेल्यानंतर म्हणले की बाबा आता मी किल्लारीला थांबतो, आणि म्हणून ते किल्लारीला थांबले. आणि त्याच्यानंतर यांनी हा साखर कारखाना घेतला. मलाही थोडीशी काळजी वाटली की एवढा विकास करणारं नेतृत्व, पण आज कळालं की साखर कारखाना तुम्ही का घेतला, कारण एक असा दृष्टी असलेला माणूस आज तुम्ही तुमच्या समावेश ठेवलेला आहे. निश्चितपणे कारखाना तर चालेलच, पण अजून एक गोष्ट सांगतो, त्या कारखान्याला आपण नीलकंठ नाव दिलं. आपण त्या कारखान्याला नीलकंठ नाव दिलं. काय आहे, शैव संप्रदायामध्ये आणि वैष्णव संप्रदायामध्ये, शैव शैव संप्रदायामध्ये असं सांगतात, प्रवासे निर्गमे तथा, जर आपल्याला कधी जर अडचण आली तर नीलकंठाचं स्मरण केलं तर ती अडचण जात असते असं सांगितलंय, ग्रंथात सांगितलंय. शिव कवच नावाचं एक कवच आहे, त्या शिव कवचामध्ये असं सांगितलंय की नीलकंठ हा स्मरण केलं तर सगळं संकट जातात. तुम्ही तर आता त्या नीलकंठाला सुद्धा नेऊन बसवले, आणि काय दसऱ्याच्या दिवशी एक नीलकंठाला बघितलं तर सगळे संकट जातात. तुम्ही त्याचं नाव नीलकंठ दिलं म्हणजे त्या कारखान्याची सगळे आतापर्यंतचे दुखणे ते काढून टाकायचं काम आदरणीय abhimanyupawar साहेबांनी केलेलं आहे. म्हणून एक चांगलं आजचा कार्यक्रम आहे. खरं तर काल आम्ही मुंबईत होतो, मला भीती होती पोहोचू शकेन का नाही, पण मी ठरवलंच होतं आपल्याला किती त्रास होऊ द्या, कारण या हाताने जरी देणं आपल्याला झालं नाही तरी जो देऊ लागलाय त्याला सहकार्य जर केलं तर घडविता घडे अर्ध पुण्य जोडे. म्हणून आम्ही विषय केला. आम्ही म्हणलो नाही, मुंबई काय पुन्हा जाऊन कामं करून घेता येईल, पुन्हा जाऊन राहता येईल, पण आजचा गोल्डन चान्स, गोल्डन चान्स, कारण त्यांनी सांगितलंय तुम्हाला मी काही दान देत नाहीये, मी माझं कर्तव्य करतोय. आणि अशा कर्तव्यामध्ये या हाताचा सुद्धा काही न करता, एक पैसा न देता आज abhimanyupawar साहेबांनी मदत करा आणि ते देणाऱ्याला तुम्ही चेक द्या, त्यासाठी सुद्धा त्यांनी दिलेला आहे. पण हे देण्याच्या मागे सुद्धा या हाताला एक कारण आहे. हे हात विठ्ठलाचं नामस्मरण घेऊन टाळ्या वाजवून पवित्र झालेले आहेत, त्यामुळे देणाऱ्या वारकऱ्याला शंभर टक्के बरकत आल्याशिवाय राहणार नाही आणि गायची गाय आणि म्हैशीचे म्हैस घेतल्याशिवाय सुद्धा वारकरी राहणार नाही, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आपण इथं बोलवलं मी, आपण सांगितलं की आज आमचा सन्मान केला नाही, आपण आता बोललात, खूप छान बोललात. हो झाले, चिठ्ठी आली, चिठ्ठी आली. काय तर सांगत होतो. हा, आपण सन्मान केला नाही म्हणून आज आपण आम्हाला सांगितलं. अहो तुम्ही आमच्या तालुक्याचे आमदार आहात, हेच आमचा सन्मान आहे, हे हेच आमचा सन्मान आहे. आपण तर करतच असता नेहमी. ऐका, ती शॉल एखाद्या वेळेस फाटून तर जाणे जाते, पण आज तुम्ही या संपूर्ण मायबापांना या हाताने आज चेक द्यायला लावला. हाच नाथ संस्थांचा आणि ausa तालुक्याचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आपण बोलवलं. खरं तर आता आमदार साहेबांनी आव्हान केलं, हरिकिशन रंगलाजी माणूस तळणीकर कुठे आहे तुम्हाला काय खेळली, ते खरं तर निष्ठावंत वारकरी आहे, महिन्याचे वारकरी आहे, दर महिन्याला येतात पंढरपूरला, खूप मोठ्या पद्धतीत दान धर्म करतात, वारकऱ्यांना सुद्धा दान धर्म करतात. यांचे आजोबा यांचे आजोबा हे खूप या हाताने खूप मोठं त्यांनी दान केलेलं आहे. आज आमदार साहेबांच्या शब्दाला त्यांनी मान देऊन आज दोन लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मी या संयोजनातर्फे आपले मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला आपण इथं बोलावलं, बोलून दोन शब्द बोलायची मला संधी दिली आणि संपूर्ण आज ज्या ज्या लोकांवर अतिवृष्टीमुळे आज बघा किती लोक अतिवृष्टीमुळे झालेले आहेत. खरं तर असं बघितल्यानंतर आमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही महाराज, इतका प्रचंड समाज आज इथे जमलाय. आणि आमदार साहेब, तुम्ही सत्कार न करायचा निर्णय घेतला, तुमचे निर्णय काही काही नेऊन ठेवायसारखे असतात, त्यातला आजचा एक हा निर्णय की बरोबर आहे. आज इतक्या जेव्हा आपल्याला इतकं मोठं दुःख झालंय तर आपण आमच्या समोर आपण आम्ही तुमच्या समोर शॉल घेणं सुद्धा खूप मोठं दुःख आहे. आपण आज इथे बोलून मला दोन शब्द बोलायचा संधी दिली त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, रजा घेतो. रामकृष्ण.